नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणामधील सराव संच 1.2 यामधील काही उदाहरणे आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करूया आजच्या पहिल्या उदाहरणाला. पहिलं उदाहरण आहेत खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. त्यामधील पहिलं समीकरण आहे x अधिक y बरोबर 3, x वजा y बरोबर 4. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या प्रश्नामध्ये कृती सोडवायची आहे आणि आपल्याला माहीतच आहे की आपण ज्या वेळेला कृती सोडवतो त्यावेळेला आपल्याला नेहमी फक्त बॉक्स भरायचे असतात आणि बॉक्स कसे भरायचे आपल्याला याबद्दल आपण मागच्याच व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे. त्याच पद्धतीने सुद्धा हेही बॉक्स आपल्याला तसेच भरायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या, स्किप न करता कोणीही व्हिडिओ बघू नका, सर्वांनी आपला व्हिडिओ अवश्य बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. x अधिक y बरोबर 3. विद्यार्थी मित्रांनो, x अधिक y बरोबर 3 तर x ची किंमत दिलेली आहे 3 आणि आपल्याला आपण बघतो की आपल्याला x आणि y मधील पहिली किंमत x ची 3 दिली आहे तर y ची किंमत दिलेली आहे 0. मग आपण हा 0 असाच या बॉक्समध्ये भरून घ्यायचा आहे. दुसऱ्यामध्ये बघतो आपण, आपल्याला y ची किंमत 5 दिलेली आहे परंतु पहिल्या बॉक्समध्ये रिकामा बॉक्स आहे आणि खाली सुद्धा काही नाही. आणि तिसऱ्यामध्ये बघतो आपण, आपल्याला x ची किंमत 0 दिलेली आहे आणि y ची किंमत 3 आहे, मग हा 0 या बॉक्समध्ये भरून घ्यायचा आहे. आता उरला विद्यार्थी मित्रांनो आपला मधातला बॉक्स, या बॉक्समध्ये आपण सोडूया. बघा नेमकं करायचं काय असतात, x अधिक y बरोबर 3. आपल्याला किंमत कशाची दिली आहे विद्यार्थी मित्रांनो, y ची. मग आपण ती y ची किंमत इथे ठेवूया. x अधिक 5 बरोबर 3, x बरोबर 3 हे 5 उजव्या बाजूला गेले तर वजा 5 होईल. x बरोबर 3 मधून वजा 5 म्हणजे 5 जात नाही म्हणून 5 मधून 3 गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह देऊया म्हणजे उत्तर येईल वजा 2. किती आलं विद्यार्थी मित्रांनो, वजा 2. हे वजा 2 या बॉक्समध्ये भरून घ्यायचे आहे. हेच वजा 2 इथे एक बॉक्समध्ये भरल्यामुळे इथे सुद्धा वजा 2 येईल. अशा पद्धतीने आपण x अधिक y बरोबर 3 या समीकरणाचे पहिली कृतीपत्रिका सोडू शकतो. आता याच पद्धतीने दुसरी कृतीपत्रिकेमध्ये बघा, x वजा y बरोबर 4, x वजा y बरोबर 4 या समीकरणामध्ये इथे सुद्धा आपल्याला y ची किंमत दिलेली आहे. x वजा y ची किंमत आहे 0, 0 बरोबर 4. x बरोबर हा 0 डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जेव्हा जाईल तेव्हा x शून्याची किंमत वजाची तिकडे गेल्यावर अधिक होईल. x बरोबर 4 अधिक 0 म्हणजे 4. x ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो, 4. मग आपण हे 4 इथे लिहिले.
आणि खालील एक्स आणि वायच्या बॉक्समध्ये सुद्धा 4, 0 लिहायचे आहे. पुढल्यामध्ये एक्स अधिक वाय बरोबर एक्स वजा वाय बरोबर 4 या समीकरणामध्ये एक्सची किंमत दिलेली आहे वजा 1, वजा 1 ही किंमत ठेवूया, वजा 1 बरोबर वाय बरोबर 4. आता हे वजा 1 तिकडे नेल्यावर काय होईल अधिक 1, वाय बरोबर 4 अधिक 1, वजा वाय बरोबर 5. परंतु आपल्याला विद्यार्थी मित्रांनो वायची किंमत विचारलेली आहे, वजा वायची नाही. मग आपण काय करायचं, हे वायचं वजाचं चिन्ह तिकडे द्यायचं बरोबर वजा 5, 5ला दिल्यामुळे काय आलं त्याचं उत्तर वजा 5. मग हे वजा 5 इथे भरायचे. एक्स आणि वायच्या किमती आपल्याकडे येईल 1 वजा वजा 5 आणि चौथ्या मध्ये 0 आणि 4 हे बॉक्स दिलेले आहे. अशा पद्धतीने आपण हे कृती सोडू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो समजा आपल्याला इथे 3 दिलेले होते 0, परंतु आपण जर एक्स आणि वायच्या किमती ठेवल्या तर आपल्याला एक्स आणि वायच्या किमती भेटतात. ही बॉक्स कृतीपत्रिका सोडवल्याच्या नंतर आपण यावर आलेख सुद्धा काढू शकतो. आता आलेख कसा काढायचा याच्याबद्दल आपण पुढील दुसऱ्या गणितामधील उदाहरणे आहेत त्या उदाहरणामध्ये बघूया.